चेअरमन आणि सदस्य आणि उपस्थित सर्व व्यासपीठ होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केलेला आहे मीही थोडक्यात विचार व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला जाणार आहे मित्रांनो आपण सर्वजण या तालुक्यात राहणारे बसणारे उठणारे आपापले उद्योगधंदे करणारे काही राजकारणातली मंडळी वेगळ्या वेगळ्या पद पदावरती काम करणारे आणि मग या सगळ्या गोष्टी जर पा, पाहिल्या तर मित्रांनो आज तालुक्याचा जर विचार केला तर चालू तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्याचा कुठलाही पायपोस राहिलेला नाही किंवा सर्वसामान्य जनतेच्या बाबतीमध्ये कोणालाही स्वारस्य असल्यासारखं वाटत नाही आणि मग जेथे नेते मंडळी आपापल्या गटातटाचं राजकारण करण्यामध्ये मशगुल आहेत आज जिल्हा परिषद पंचायत समिती लागल्यानंतर एकामेकाची तोंड न बघणारे नेते ने एकामेकाला मिठ्या मारायला लागल्यात ही वस्तुती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळायला लागली आणि मग हे सर्वसामान्याच्या कामासाठी एकत्र येता येत अशातला भाग नाही ह्यांनी है। ह्यांचं कर्तृत्व खर तर चांगल्या प्रकारे समाजापुढे ठेवायला पाहिजे होत परंतु तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली नाही आणि म्हणून हे सर्व समाजाच्या नजरेत त्यांना पाहायला मिळतोय की ही नेते मंडळी कशी वागतात आणि मग आज एकामेकाकड न पाहणारी मंडळी एकत्र आली कशासाठी आली तर सत्तेसाठी आली सर्वसामान्यांना न्याय द्यायची भूमिका किंवा सर्वसामान्यांचं काहीतरी आपण देणं लागतोय त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी ह्याची आजपर्यंतची तरी भूमिका आपल्याला दिसली आहे ज्यांच्या हातामध्ये ज्या ज्या संस्था आपण दिल्या त्या त्या संस्थेच आजपर्यंत काय झालं हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही त्या संस्थांचा विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो आणि मग आज ही उडी पिढ्याना पिढा राजकारण करणारे पिढ्याना पिढ्या ह्यांच्या घरामध्ये आमदार की खासदार की असणारी ही मंडळी आज नारायण पाटलासाठी सगळी एकत्र हो येतात मग निश्चित मित्रांनो नारायण पाटील यांच्यापेक्षा मोठा झालाय असं तुम्हाला सांगतो मानायला काही हरकत नाही आज आपण पाहतोय की तालुक्यातल्या विकासाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर आपल्या तालुक्याचा विकास हा करण्याचा विचार कोणी करतय असं मला तर वाटत नाही पाठीमागच्या काळामध्ये जे आमच्या उत्तर भागाला आपल्यापासून उत्तर भागाला असणारी बेगाव सिंचन योजना माझ्या पाठीमागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटी रुपये त्या योजनेसाठी आणलं आणि ती योजना त्या काळामध्ये चालू झाली चालू झाल्यानंतर आजपर्यंत त्या योजनेच्या माध्यमातून पूर्व भागाला बऱ्यापैकी पाणी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं आणि मग आता या भागामध्ये जी कुकडी कुकडीचं पाणी आपल्या तालुक्यासाठी जवळजवळ साडेपाच ते सहा एम पाणी पावणे पावणे सहा एम पाणी आपल्या तालुक्यासाठी आरक्षित आहे आणि हे जे वरची जी धरणं आहेत निंबे आसन माणिक डव आसन अनेक वेगवेगळ्या नावाची तिथं चार पाच सहा काहीतरी धरणं आहेत आणि त्या धरणातून एका धरणात एका धरणातून दुसऱ्या दुसऱ्यातून तिसऱ्या असं हे पाणी आपल्या <coughs> पूर्व भागाला येतं आपल्याकडे येत आणि मग हे अंतर जवळजवळ अडीचशे किलोमीटरचं आहे दोनशे एकोणपन्नास पन्नास आपल्या तालुक्याला हे पाणी येतं मित्रांनो विचार करा एवढ्या लांबून जर आपल्याला पाणी येत असेल तर ते आपल्याला किती मिळेल याचा या सुद्धा मी विचार केलेला आहे आपल्या रानामध्ये आपण दंड करतो पाणी जाणे येण्यासाठी दंडवणी जरी तुम्हाला पाणी सोडलं तरी ज्या ठिकाणी फुलं असतो तो फुलो खालच्या बाजूला राहत नाही तशी परिस्थिती ह्या आपल्या कुकडीच्या पाण्याची झालेली असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे आणि म्हणून आम्ही दर्गा उपसा सिंचन योजना त्या पाण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली त्याच्यासाठी पाठपुरावा करतोय भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी निश्चित यश मिळेल आणि भविष्य काळामध्ये आपल्याला ह्या कामाला <coughs> निधी उपलब्ध होईल परंतु याच्यासाठी मित्रांनो तुमच्या आशीर्वादाची तुमच्या सहकार्याची गरज आहे असं या ठिकाणी आपल्याला मुद्दामून सांगू इच्छितो आज तुम्ही पाहताय मी अनेक वेळा पाठीमागच्या काळामध्ये या कॅनलनी कर्जत तालुक्यामध्ये फिरलो कर्जत पासून या आपल्या तालुक्यामध्ये पाणी आणण्याचं काम मी स्वतः केलं रात्री अपरात्री त्या कॅनलवरती फिरलो वीजच्या भागामध्ये कॅनलवरती आम्ही रात्री गस्त घातली आणि त्या ठिकाणी पाणी देण्याचं काम केलं पण हे पाणी हे नाही नाहीये आपल्याकडं पाणी येत नाही ज्या टायमाला विखे पाटलां विखे पाटलांच्या अध्यक्षेखाली पाठीमागच्या काळामध्ये नगर येथे बैठक झाली त्याच्यानंतर मुंबईमध्ये बैठक झाली त्या सुद्धा या योजनेचं त्या ठिकाणी आम्ही मागणी मागणी केली की आम्हाला आमचं पाणी उजनीत सोडून न उचल पाणी आम्हाला द्यावं असं वरच्या अधिकाऱ्यांनी मला त्या सूचना केल्या की तुम्ही अशा अशा पद्धतीचं जर पाणी मागितलं तर भविष्य काळामध्ये रेटेवाडी उपसा योजना तुमची कार्यान्वित होऊ शकते फक्त त्या ठिकाणी राजकीय वर हस्त तिथं वापरावं लागल आणि त्या अनुषंगाने मित्रांनो मी आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत भविष्य काळामध्ये समाजकारण कारण समाजकारण राजकारण करत असताना कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्या तरी पदावरती असल्यानंतर त्याच्या मनात हे विचार असतात की बाबा आपण आता एखाद्या पदावर आहे तसं मला वाटतं मी आमदार आहे माझ्या हातून काहीतरी या का तालुक्यासाठी सर्व सामान्य जनतेसाठी चांगलं ठोस काम झालं पाहिजे ही प्रत्येकाचीच भूमिका असते म्हणजे मग माझीच नाही पण ग्रामपंचायतच्या सदस्यापासून आपलं चेअरमन आपलं सरपंचापासून पासून अनेक वेगळ्या वेगळ्या पदावरती कामं करणारे कार्यकर्त्यांना वाटत असतं की अरे आपण निवडून आलो आपल्या हातून काहीतरी झालं पाहिजे म्हणजे आपल्याला लोक परत कुठेतरी संधी देतील किंवा आपलं नाव राहील ही भूमिका प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असते ही नाकारून चालणार नाही मित्रांनो आणि त्याच अनुषंगाने आम्ही ह्या गोष्टी करत आहोत या ठिकाणी मी <coughs> आपल्याला सांगू शकतो आज बघा <coughs> आदिनाथ सरकारी साखर कारखान्यासारखी संस्था मकाई सरकारी साखर कारखान्यासारखी ही संस्था या दोन्ही संस्था देशोधडीला लावल्या आणि आज मित्रांनो हे सर्वजण या संस्थांपासून नामनिर्वाय झाले ही वस्तू तुम्हाला नाकारता येणार नाही आज एवढे चांगले कारखाने त्या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं सातशे आठशे सातशे आठशे पोरं त्या कारखान्यावरती कामं करीत होते परंतु आज हे कारखाने डबघायला आल्यामुळं तिथंही त्या कामगारांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला मुला त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षक शिक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला त्यांना उपासमारीची वेळ आली अशी माणसं जर आता तुमच्या पुढे मतं मागायला येत असतील तर तुम्ही त्यांची त्यांना जागा दाखवली पाहिजे ह्या मताचा नारायण पाटील एवढं लक्षात घ्या मित्रांनो <laughs> जो चांगलं काम करतोय मग कर तो, तो कुणी असू दे वायजेड त्याच्या पाठीमाग तुम्ही प्रामाणिकपणे जनतेने राहिले पाहिजे त्याच्या पाठीमाग उभा राहून त्याच्या पाठीवरती थाप मारली पाहिजे ह्या मताचा नारायण पाटील हे लक्षात घ्या पाठीमागच्या काळामध्ये काय व्हायचं नारायण पाटलाची लय दादागिरी लय गुंड लय मारामारे आमक तमक सगळ्यात गोष्टी तुमच्या कानापर्यंत काना होत्या का नव्हत्या मग कोणा कोणाचं आम्ही तुम्हाला सांगतो काय तेव्हा दाफाज गुंत लिहून घेतलं दाफात जे करून घेतलं आणि आमच्या नावावर केलं असं एक तरी उदाहरण आहे आणि मग जे आदिनाथ सरकारी साखर कारखान्यासाठी कर्मवी गोविंद पाटलांनी आदिनाथ सरकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी त्याच्यासाठी जवळजवळ वीस बावीस वर्ष पायात चप्पल न घालता हनुमाने त्या कारखान्यासाठी तुम्हाला प्रयत्न करीत राहिले आणि शेवट आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा बापूंच्या प्रयत्नाने चालू झाला सन्मान्य पवार साहेबांनी त्या कारखान्याचा आयम लिहिलं आणि ज्या वेळेस कारखाना उभा राहिला चालू झाला त्यावेळेस बापूंच्या बापूंच्या पायामध्ये जोडा देण्याचं काम पवारसाहेबांच्या हस्ते झालं हे बी नाकारून चालणार नाही म्हणजे आमच्या घरामध्ये जे त्यागाचा वारसा आहे तो आजही चालू आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा चाल। चालू चालू राहणार आहे हे लक्षात घ्या आणि म्हणून या निमित्ताने एवढंच मला सांगायचंय की तुमच्याकडे कुणीही कुणी जाईल पण आमची भूमिका तुम्ही आमच्या भूमिकेचा अगोदर विचार करा त्याच्यानंतर दुसरी काय बनतात त्याचा विचार करा आणि आमच्या भूमिका सर्वसामान्यांसाठी चांगल्या असतील तर निश्चित आमच्या पाठीमागं तुम्ही उभं राहावं अशी कळकळीची विनंती आपल्याला मित्रांनी मित्रांनो मी करणार आहे आमच्या बरोबर सर्व तुम्हाला योग मित्र अतिशय चांगल्या प्रकारे सामान्यामध्ये बसना उठणारे सर्व कार्यकर्ते सर्वसामान्याला न्याय द्यायची भूमिका आमच्या सर्व सहकार्यांची आज तुम्ही सावंत कुटुंबाच्या जर बाबतीमध्ये विचार केला तर जवळजवळ हे पाच सहा जण भाव आहेत कुणाचंही काही काम असलं तरी ते रात्रंदिवस दिवस सर्व सामान्यासाठी झटत असतात उठत असतात बसत असतात आणि मग अशा कार्यकर्त्यांना भविष्य काळामध्ये संधी दिली पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचंय कारण आज तुम्ही पाहताय की नगराध्यक्ष त्यांच्या घरामध्ये आहे आता मला वाटते राहुल सावंत यांच्या पत्नी ज्योतिताई यांना आपण सर्वांनी उमेदवारी दिलेली आहे आणि मग भविष्य काळामध्ये या माध्यमातून अजून आपल्या विभागाची तालुक्याची आणि शहराची प्रगती फायला हातभार लागणार आहे म्हणून येणाऱ्या सात तारखेला आमचं जे खून आहे आमचे खून आहे ती सिट्टी आणि सिट्टीच्या या तुम्हाला सांगतो चिन्हा चिन्हावरती तुमचं बटन दाबून आम्हाला आपली कामं करण्याची संधी द्यावी असे या ठिकाणी आपल्याला जाहीर आव्हान करतो अधिक बोलण्याची गरज नाही परंतु हे गाव पूर्वीपासूनच <coughs> तर मला शहरापाशी असल्यामुळं रोज सगळ्यांचं मला वाटतं एक एक दोन दोन हे त्या ती ठिकाणी होत असतात या तालुक्यामध्ये ज्या काही घडामोडी घडत असतात त्या तिथल्या आजूबाजूच्या गावाला सगळ्याच्या आधी कळत असतात त्याच्यामुळं हे शहरा शहराच्या जवळ जे काही खेडे आहेत किंवा खेड्यातले तुम्हाला सांगतो जे काही <coughs> सर्वसामान्य जनता आहे त्याला त्यांना बऱ्यापैकी या भागातला सर्व जे काय आराखडा असतो तो लक्षात आलेला असतो आणि त्या पद्धतीने भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्यांना एक दिनाने एक विचाराने राहून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक सकारात्मक विचार करून सर्वसामान्याला आपली न्याय द्यायची भूमिका ठेवावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली तरी वागी ठरणार नाही मित्रांनो ना ना समाजकारण आणि राजकारण करत असताना <coughs> राजकारण वेगळं आणि समाजकारण वेगळं पण या दोघांची जर सांगड घातली तर भविष्य काळामध्ये तालुक्यामध्ये चांगले कामं करायला संधी आहे आणि म्हणून भविष्य काळामध्ये तुम्ही आमच्या पाठीमाग राहून आमच्या पाठीवरती थाप मारचाल आणि शब्बास केला चाल हा असं आम्ही काम या ठिकाणी करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो अधिक न बोलता अधिक न वेळ घेता या ठिकाणी ग्रामस्थांनी आमची वाजत गाजत मिरवणूक काढली आम्हाला या ठिकाणी आदर सत्कारित केलं त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्याची परवानगी देतो जय हिंद जय महाराष्ट्र